shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की 2025, आता 2024 हे वर्ष सरत आहे. आज 31 डिसेंबर 2024 हा दिवस आहे. बघता बघता 2024 हे वर्ष संपलं. आज आता उद्या म्हणजे 1 जानेवारी 2025 या नवीन वर्षामध्ये या नवीन वर्षाचं सेलिब्रेशन लोक वेगवेगळ्या पद्धतीने करतात. खातात, पितात, डान्स करतात, जसं प्रत्येकाची इच्छा असेल ते वेगवेगळ्या पद्धतीने करते. पण जर का ह्या वर्षाची सुरुवात आपण आध्यात्मिकतेने केली तर अधिक चांगले होईल. तर आध्यात्मिकतेने म्हणजे काय, तुम्हाला स्वामी माऊलींचे भक्त असाल तर तुम्ही कोणत्याही ग्रंथाची, अगदी स्वामी चरित्र असेल, गुरुचरित्र असेल, तारक मंत्र असेल, गायत्री मंत्र असेल, तुम्हाला जी कोणती सेवा करायची इच्छा होईल त्या सेवा तुम्ही करू शकता. जसं की एक दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता, 3 दिवसाचं स्वामी चरित्र पारायण करू शकता. 1, 2, 3 या तारखेपर्यंत तुम्ही 3 दिवसाचं स्वामी चरित्र पारायण देखील करू शकता. नसेलच तर मग गुरुचरित्र पारायण 1 तारखेपासून सुरू करा तुम्ही, म्हणजे 1 तारखेपासून ते 7 दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आपण आध्यात्मिकतेने नक्कीच करू शकतो. नाहीच काही जमलं तुमच्यासनं, सेवाच नाही करणं जमलं तर अगदी तुम्ही मोबाईलवर सुद्धा लावून ऐकू शकता. तारक मंत्र ऐका. तारक मंत्र हा मंत्रसुद्धा खूप प्रभावशाली आणि खूप शक्तिशाली आहे. तुम्हाला अनुभव आले असतील आणि भरपूर लोकांना याचे अनुभव आलेले आहेत. तारक मंत्र ऐका, तारक मंत्रांचं मत म्हणा किंवा गायत्री मंत्र म्हणा. गायत्री मंत्र म्हणता येत नसेल तर मोबाईलवरती लावून ऐका. जे काही करावं वाटत असेल ते करा. नाहीच काही करायचे म्हणजे जमलंच नाही तर तुम्ही अगदी स्वामी माऊलींचं नामस्मरण देखील करू शकता. म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या जे काही तुम्ही करता ते कधीच वाया जात नाही. तुमचे जे काही आपण तर आपल्या पद्धतीने करतच असतो, पण आपण जे कर्म करतो त्याचेच आपल्याला फळ भोगावे लागते, हे तर नक्कीच आहे. मग तुम्हाला जे पाहिजे ती सेवा करून तुम्ही या वर्षांची सुरुवात करू शकता. ना की पार्ट्या, खाणे पिणे, डान्स करणे या गोष्टींपासून करण्यापेक्षा आपण आध्यात्मिकरित्या ह्या सुरुवात केली या वर्षाची तर अधिक चांगलं होईल. अशा पद्धतीने माझा हा अगदी छोटासा संदेश आणि छोटासा 2 मिनिटाचा व्हिडिओ होता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.